महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. नाशिक धोत्रे खून प्रकरणातील फरार गायकवाड बंधू अखेर पोलिसांच्या जाळ्यात, गुंडाविरोधी पथकाची धडाकेबाज कारवाई. नाशिक जिल्ह्यातील गाजलेल्या धोत्रे खून प्रकरणातील फरार सराईत गुन्हेगार गायकवाड बंधूंना अखेर गुंडाविरोधी पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले आहे. यामुळे पोलिसांना मोठे यश मिळाले. दिनांक 28 ऑगस्ट रोजी फिर्यादी आकाश राजू धोत्रे यांचा भाऊ राहुल धोत्रे व साक्षीदार उद्धव निमसे यांच्या साथीदारांसह नांदूर नाका येथे किरकोळ वाद झाला. या वादाचे कारण पुढे वाढत जाऊन नांदूरगाव परिसरात राहणारे उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे यांनी फिर्यादी व साक्षीदारास शिवीगाळ धमकी देत गर्दी केली. त्यांच्या साथीदारांनी लाकडी, लोखंडी दांडके, चाकू यासारखी शस्त्रे वापरून जीवे मारण्याच्या उद्देशाने हल्ला करून गंभीर जखमी केले. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल झाला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला आरोपीचा तात्काळ शोध घेण्याचे आदेश दिले होते. तपासादरम्यान पथकाला माहिती मिळाली की आरोपी बाळा गायकवाड व हेमराज गायकवाड हे देवळाली कॅम्प परिसरात वास्तव्यास आहेत. माहिती वरिष्ठांना कळवून त्यांचे मार्गदर्शनानुसार 2 डिसेंबर 2025 रोजी देवळाली कॅम्प परिसरात सापळा रचण्यात आला. कारवाई दरम्यान पथकाने भूपेश उर्फ बाळा रवींद्र गायकवाड आणि हेमराज रवींद्र गायकवाड, राहणार पंचक, नाशिक यांना अमित हाऊसिंग सोसायटी, विजयनगर, देवळाली कॅम्प येथून पकडण्यात यश मिळविले. दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही धडाकेबाज कारवाई पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांचे मार्गदर्शनाखाली पार पडली. त्यांच्यासोबत मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, गणेश महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे या सर्वांनी संयुक्तरित्या कामगिरी यशस्वीरित्या पार पडली. ही कारवाई झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त केला जात असून पुढील तपास आडगाव पोलिसांकडून वेगाने सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.